परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 5 डिसेंबर. सद्गुरूंचा अंतरंग सहवास. मोठे पूर्वसुकृत असेल तर सद्गुरूंची भेट होते. त्यात सद्गुरू सहवास ही खूप भाग्याने मिळणारी गोष्ट आहे. तो अधिक काळ मिळणे हे विशेष भाग्य आहे. अर्थात सद्गुरू सहवास ही कशी बुद्धी ठेवून घेतला जातो हे देखील महत्त्वाचे आहे. खूप तरल अंतःकरणाने हा सहवास घेता आला पाहिजे. सद्गुरूंचा खूप काळ सहवास यापेक्षा त्यांचा गुणात्मक सहवास अधिक चांगला. नाहीतर कधीतरी अतिपरिचयात अवज्ञा घडणे शक्य आहे, अहंकार वाढणे शक्य आहे. जर सहजपणे अधिक प्रमाणात सद्गुरू सहवास लाभत असेल तर अंतःकरण तेवढे सजग राहीलच असे नाही. सद्गुरूंचा सहवास म्हणजे नेमके काय, तर ते जे बोलतात, उपदेश करतात ते भक्तिभावपूर्वक ऐकणे असेच स्वरूप असते, असले पाहिजे. सद्गुरूंची एक प्रकृती असते. त्यांची प्रकृती ही अतिशय शुद्ध निर्मळ असते, तर आपली मात्र काहीशी अशुद्ध, रफ टफ अशी असते. सद्गुरूंना आपण किती काळ सहन होऊ असा देखील विचार आपल्या मनात असला पाहिजे. त्यांच्या सहवासात जायचे असेल तर आपले अंतःकरण थोडे तरी प्रेमळ, कोमल असावे. सद्गुरूंचे अंतःकरण bhagwat प्रेमाने एवढे भरलेले असते की कधीकधी त्यांचे भगवंताविषयीचे भाव पाहून आपल्याही अंतःकरणात भाव निर्माण होतात. आपली भगवंतांविषयीची श्रद्धा दृढ होते. सद्गुरूंचा खरा अंतरंग सहवास म्हणजे ते ज्या ठिकाणी रममाण झालेले आहेत त्या ठिकाणी आपणही पोचण्याचा प्रयत्न करणे. नामात खूप तल्लीनता साधल्यावर होणाऱ्या आनंदात आपण त्यांच्याच सहवासात असतो. ध्यानामध्ये निर्वृत्तिक अवस्था प्राप्त झाल्यावर जो शांतीचा लाभ होतो तो खरे म्हणजे त्यांचाच सहवास असतो. अशा रीतीने प्रत्यक्ष सहवास आणि बोधाच्या विचारांच्या अंगाने मनाने त्यांच्या अवतीभोवती राहण्याचा अभ्यास करणे हा देखील एक प्रकारचा सहवास आहे.
ते सांगत असलेल्या ज्ञानेश्वरी, दासबोध आदी सद्ग्रंथांचे श्रवण, मनन, चिंतन करावे. ते करत असलेल्या प्रवचन, सत्संग यातून त्यांचा खरा सहवास मिळतो. सार्वजनिक जीवनात त्यांच्याबरोबर असताना जो सहवास मिळतो तो देखील सद्गुरू सहवासच असतो. सद्गुरूंचे एक वैयक्तिक जीवन असते, एक विशिष्ट प्रकृती असते. त्यानुसार बाह्यतः ते आपल्यासारखेच सामान्य जीवन जगताना दिसतात. त्यांची प्रत्येक कृती किंवा बोलणे हे त्यावेळेस उपदेशाचे असेलच असे नाही. तेव्हा देहाच्या अंगाने अधिक सहवास या गोष्टीला खरे म्हणजे आपण कुठेतरी मुरड घातली पाहिजे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सांगे परिसेसी घृष्टी काय वेळोवेळी कीजे. लोखंडाला सुवर्ण बनण्यासाठी परिसाशी फार घासावे लागत नाही, त्यासाठी तर केवळ एक स्पर्श पुरतो. अशा प्रकारे सद्गुरू सहवासाकडे पाहण्याची आपली दृष्टी असावी. मग अखंडित भेटी रघुराज योगू असे समर्थ म्हणतात, त्याप्रमाणे त्यांचा सहवास अखंड आहे. त्यांच्या या सहवासाच्या प्रकाशात साधनेच्या वाटेने चालणे एवढे देखील पुरे आहे. तरीही सेवेप्रित्यर्थ त्यांच्या देहाच्या संगतीत राहायला मिळणे हे भाग्यच आहे. मात्र हे भाग्य आत्मदर्शनामध्ये पालटण्याचे सामर्थ्य ज्याने त्याने स्वप्रयत्नाने मिळवायचे असते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.